नुकतंच आम्ही जे आहे ते नवीन घरात शिफ्ट झालो आहे, तर इथल्या किचन गार्डनमध्ये भरपूरशा भाज्या फळभाज्या लावल्या होत्या. त्याच्यापैकी मुळा जो आहे तो आता बऱ्यापैकी मोठा झाला आहे, तर हा मुळा मी काढणार आहे. हे बघा, हा असा किचन गार्डनमधला मस्त असा ताजा ताजा मुळा आहे. मुळ्याची पानंही छान ताजी ताजी आणि कोवळी आहेत, तर पानांपासूनही काहीतरी करता येईल असा पदार्थ करायचा होता. तर यूट्यूबवर बऱ्याच रेसिपीज पाहिल्या आणि त्याच्यापैकी एक पदार्थ जो आहे तो मी वेगळा आणि कधीही न खाल्लेला होता, तो मी आज करणार आहे. या ठिकाणी एक कप मुगाची डाळ आणि पाव कप उडीद डाळ भिजत ठेवली होती. दोन्ही डाळी कमीत कमी सहा ते सात तास भिजवून घ्यायच्या, म्हणजे मग त्या चांगल्या भिजतात, आतपर्यंत भिजतात. आता डाळी ज्या आहेत त्या निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला काढल्या आहेत. डाळी तुम्ही एकत्रही भिजवून ठेवू शकता, हरकत नाही. डाळी वाटून घेताना फक्त एक लक्षात ठेवा की डाळी व्यवस्थित निथळल्या गेल्या पाहिजेत, यातलं पाणी पूर्णपणे गेलं पाहिजे, नाहीतर मग पीठ खूप पातळ होऊ शकतं. हवं तर चाळणीमध्ये एक पाच मिनिटं डाळी ज्या आहेत ते व्यवस्थित निथळून घ्या आणि मग त्या वाटायला घेऊ शकता. याप्रमाणे निम्मी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली, चवीनुसार मीठ घातलं आहे. शक्यतो डाळी वाटताना पाणी लागत नाही. हे बघा, असं चांगलं पातळसर असं पीठ होतं, बारीक वाटून घेतलंय. ज्याप्रमाणे आपण उडीद वड्यांसाठी पीठ वाटून घेतो तसं पीठ वाटून घ्यायचं आहे. हे बघा, डाळी याप्रमाणे पूर्णपणे वाटून घेतल्या. आता एक चटणी आपण या ठिकाणी करतो आहोत, तर त्याकरता मुळ्याची जी कोवळी पानं आहेत ती घ्यायची. जर का तुम्ही बाजारातून विकत आणलेला मुळा असेल तर त्यातली सुद्धा जी मधली कोवळी पानं आहेत त्यापैकी तीन ते चार पानं तुम्ही घेऊ शकता. पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती चिरून घेतली आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मुळ्याची पानं काढली. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडी पुदिन्याची पानं याच्यामध्ये घातली, आवडीनुसार हिरवी मिरची घालायची. त्यानंतर छोटा आल्याचा तुकडा घातला आहे, याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला आणि चवीनुसार मीठ घातलं. थोडंसं पाव चमचा हिंग याच्यामध्ये घालायचं आणि हे असं बारीक असं वाटून घ्यायचं. हे बघा, चटणीची पातळसर अशी कन्सिस्टन्सी येईल इतपत याच्यामध्ये थोडंसं पाव कप पाणी घातलं आणि हे चांगलं फिरवून घेतलं. हे बघा, ही अशी आपली मुळ्याच्या पानांची चटणी जी आहे ती तयार झाली. छान आंबट तिखट अशी चटणी होते. मुळ्याच्या पानांमुळे एक वेगळा असा वास आणि चव जी आहे ती या चटणीला येते, थोडीशी तिखटसर अशी चव येते. आता जे वाटलेलं पीठ आहे त्याच्याकडे वळूयात. तर या ठिकाणी पीठ जे आहे ते चांगलं पाच मिनिटं फेटून घ्यायचं, म्हणजे मग ते हलकं होतं आणि मग त्याचे वडे जे आहेत ते सुद्धा आतून हलके होतात आणि छान फुलतात. हे बघा, पाच मिनिटं याला चांगलं फेटून घ्या.
आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातला आहे, तसेच थोडासा म्हणजे पाव चमचा ओवा घातला, म्हणजे मग वडे जे ते पचनासाठी हलके होतात. तयार केलेल्या चटणीपैकी एक चमचा चटणी या पिठामध्ये घालायची आणि सगळं असं एकदा फेटून घ्या. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये हे जे वडे आहेत ते सोडायचे. छोट्या छोट्या आकाराचे वडे जे आहेत ते सोडायचे. हे बघा, खूप मोठे नाहीत आणि अगदी छोटेही नाही आहेत. पीठ चांगलं फेटलं असेल, हलकं असेल तर वडे छान फुलून येतात. समजा पाणी जास्त झाल्यामुळं जर का पीठ तुमचं पातळ झालं असेल तर इथे अजून एक टिप सांगायची म्हणजे अशा पातळ झालेल्या पिठामध्ये थोडासा बारीक रवा तुम्ही घालू शकता, म्हणजे मग पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती व्यवस्थित ॲडजस्ट होते. शक्यतो याच्यासाठी खोलगट अशी कढई वापरा, म्हणजे मग वडे छान टम्म फुगतात आणि गोल गोल असा आकार त्यांना येतो. सुरुवातीला दोन मिनिटं गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवला आणि नंतर मंद आचेवर करून वडे छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. हे बघा, छान असे गोल गरगरीत वडे होतात. सोनेरी रंगावर हे जे वडे आहेत ते तळून बाजूला काढले. आता मुळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे, तर बारीक अशा किसणीनं मुळा किसून घ्या. या ठिकाणी मुळा कोवळा आणि ताजा असल्यामुळं मी त्याची साल काढत नाही आहे, पण हवं तर तुम्ही मुळ्याची साल काढून तो किसून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे मुळा किसून घेतला आहे. त्याचप्रमाणे एक दोन मुळ्याची जी कोवळी पानं आहेत तीसुद्धा बारीक चिरून घ्यायची. हे बघा, जे मुगडाळीचे वडे आहेत ते असे छान फुललेत, लुसलुशीत झालेत. नेहमी आपण मुगडाळीच्या भजी किंवा वडे करतोच, यावेळेस थोडंसं वेगळं मुळ्यासोबतचं याचं कॉम्बिनेशन ट्राय करू शकता. आता सर्व करताना कसं द्यायचं तर एखाद्या बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये हे जे वडे आहेत ते ठेवायचे आणि त्याच्यावर तयार केलेली मुळ्याच्या पानांची हिरवी चटणी घालायची. त्यानंतर वरून किसलेला मुळा आणि मुळ्याची पानं घातली. मुळ्याच्या चटणीमुळे एक वेगळं चटपटीत असं कॉम्बिनेशन लागतं. मुगडाळीचे वडे जे आहेत ते नुसते खाल्ले तर खूप फिके लागतात, पण मुळ्याच्या पानांची जी चटणी आहे तिचा काहीसा तिखट आणि उग्र अशी चव असते, त्याच्यामुळं दोन्हीचं जे कॉम्बिनेशन आहे ते अगदी छान चटपटीतच लागतं आणि त्याच्यासोबतच वर किसलेला ताजा मुळा खायलाही छान लागतो. उत्तर भारतात हा जो पदार्थ आहे तो रामलड्डू म्हणून प्रसिद्ध आहे. जर का तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर जरूर करून बघा. मला तर हे कॉम्बिनेशन खूप आवडलं, तुम्ही सुद्धा जरूर करून बघा आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. असेच छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर Marathi Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.